Manoj Jarange यांचा फोटो घरामध्ये लावा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash Ambedkar यांनी ओबीसी समाजाला केले. ओबीसी संघटनांना जागृत करण्याचं योगदान Manoj Jarange यांना जातं असे prakash Ambedkar म्हणाले. आम्ही जे 40 वर्षात करू शकलो नाही ते Manoj Jarange यांनी 2 वर्षात करून दाखवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो असे prakash Ambedkar म्हणाले. Manoj Jarange यांनी ओबीसी संघटनांमध्ये चैतन्य निर्माण केलं. आपण आपल्या अधिकारासाठी लढलं पाहिजे अशी जाणीव निर्माण करून दिली. prakash Ambedkar म्हणाले की विधानसभा निवडणुका होईपर्यंत Manoj Jarange यांचा एक फोटो घरात लावा, त्याला एक हार लावा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला ओबीसी समाजासाठी लढायचं आहे. Manoj Jarange यांना डोकं कोणी दिलं ते माहीत नाही, परंतु Manoj Jarange यांच्या जिद्दीला मी सलाम करतो असे prakash Ambedkar म्हणाले. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.